नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पसंतीक्रम देण्याची वेबलिंक सुरू करण्यात आलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. MPSC मार्फत 18 मे 2024ला एक प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं होतं. महाराष्ट्र गट ब सेवा मुख्य परीक्षा 2023 दुय्यम निबंधक श्रेणी 1, मुद्रांक निरीक्षक आणि राज्यकर निरीक्षक या पदावर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या तसेच तात्पुरत्या निवड यादीत समाविष्ट झालेल्या सहाय्यक कक्ष अधिकारी संवर्गातील उमेदवारांकडून ते कोणत्या संवर्गाकरिता फर्स्ट चॉईस देत आहेत याबाबत त्यांचे संमती विकल्प मागविण्यात येत आहे. या अनुषंगाने त्यांच्या प्रोफाईलमध्ये संमती विकल्प उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्या उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहेत त्यांना प्रेफरन्स देणे COMPULSORY आहे. पसंतीक्रम देण्याची लिंक सुरू करण्यात आलेली आहे. आजपासून ते 30 मे 2024 पर्यंत ही वेबलिंक सुरू राहणार आहे. ज्या उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहेत त्यांना प्रेफरन्स द्यायचेच आहे. ज्यांनी प्रेफरन्स दिले नाही त्यांचा अंतिम निवडीकरिता विचार करण्यात येणार नाही. बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आयोगाकडून निश्चित करण्यात आलेल्या उपरोक्त कालावधीत विहित ऑनलाईन पद्धतीने संमती विकल्प सादर न केल्यास आपला अंतिम निवडीकरिता विचार करण्यात येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे वेबलिंक सुरू करण्यात आलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तुमचे प्रेफरन्स देऊ शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.